खडकपाडा पोलीस स्टेशनच्या जो काल गुन्हा दाखल झालेला आहे त्यामध्ये काल आपण 3 आरोपितांना अटक केली होती या गुन्ह्यामध्ये. आज रात्री परत 3 आरोपितांना अटक करण्यात आलेली आहे आणि माननीय न्यायालयात त्यांची पेशी करण्यात येणार आहे. हो, बरोबर आहे. geeta shukla यांनाही आज सकाळी अटक करण्यात आलेली आहे.
त्याबरोबर कोण कोण आरोपी आहेत?
त्याबरोबर एक पार्थ जाधव आहे, विवेक जाधव आहे, असे एकूण या गुन्ह्यामध्ये आतापर्यंत 6 आरोपितांना अटक करण्यात आलेली आहे. खडकपाडा पोलीस स्टेशनच्या जो काल गुन्हा दाखल झालेला आहे त्यामध्ये काल आपण 3 आरोपितांना अटक केली होती या गुन्ह्यामध्ये. आज रात्री परत 3 आरोपितांना अटक करण्यात आलेली आहे आणि माननीय न्यायालयात त्यांची पेशी करण्यात येणार आहे. हो, बरोबर आहे. geeta shukla यांनाही आज सकाळी अटक करण्यात आलेली आहे.
त्याबरोबर कोण कोण आरोपी आहेत?
त्याबरोबर एक पार्थ जाधव आहे, विवेक जाधव आहे, असे एकूण या गुन्ह्यामध्ये आतापर्यंत 6 आरोपितांना अटक करण्यात आलेली आहे.